संसद भवनाच्या पायऱ्यांवर विरोधी खासदारांच्या निदर्शनादरम्यान कल्याण बॅनर्जी यांनी उपराष्ट्रपतींची नक्कल केली होती. यावेळी राहुल गांधी हसत होते आणि त्यांच्या कृतीचा व्हिडिओ बनवत होते. याविरोधात राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांचा अपमान करणाऱ्या खासदार बॅनर्जी व राहुल गांधी यांच्या विरोधात भाजप आक्रमक झाली असून राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं छेडण्यात आले आहेत. याचाच एक भाग म्हणून कल्याण डोंबिवली शहरात भाजप कार्यकर्त्यांनी राहुल गांधी व त्याचबरोबर खासदार बॅनर्जी यांच्या फोटोला जोडे मारत निषेध व्यक्त केला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना या देशाला दिलेली आहे, त्या घटनेच्या आधारे या देशाचे उपराष्ट्रपती, संसदेचे सभापती यांचा अवमान करण्याचं एक मोठं पाप या तृणमूल काँग्रेसच्या खासदाराने केलेलं आहे. त्याचा जाहीर निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही सगळेजण जमलेलो आहोत. अशा प्रकारचा अवमान करणं, व्यंगावरती बोलणं, देशाच्या क्रांतिकारकांवरती बोलणं ही परंपरा काँग्रेसची, तृणमूलची आणि या सर्व त्यांच्या अलायन्सची आहे. त्यामुळे या पूर्ण एंटायर अलायन्सचा या ठिकाणी आम्ही निषेध करत आहोत. खरं या निमित्ताने राहुल गांधींनी माफी मागावी अशा प्रकारची मागणी आम्ही पूर्ण या आंदोलनाच्या माध्यमातून करत आहोत.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की या देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्यसभेचे सभापती जगदीपजी धनखड यांची शारीरिक विषयावरून नक्कल करून व्यंग करत असताना तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे ज्या वेळेला त्यांची नक्कल करत होते त्यावेळेला काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे त्यांची त्या ठिकाणी व्हिडिओ शूटिंग करत होते आणि अशा पद्धतीने एका संवैधानिक पदावरती बसलेल्या व्यक्तींचा अपमान करणं हे सातत्याने काँग्रेसकडून किंवा या इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून होत आहे. यापूर्वी सुद्धा अधीर रंजन चौधरी यांनी देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदीजी मुर्मू यांचा उल्लेख करताना त्या महिला असल्यामुळे त्यांचा राष्ट्रपत्नी असा उल्लेख केला होता. अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ह गोष्ट आहे. वीर सावरकर यांना सातत्याने माफीवीर म्हणणं असेल किंवा देशाच्या राष्ट्रपती, उपराष्ट्र आणि त्याचबरोबर पंतप्रधान पदावर बसलेल्या व्यक्तींचा सुद्धा मोदीजींचा सुद्धा सातत्याने अपमान करणं असेल, अशा घटना या काँग्रेसकडून आणि इंडिया आघाडीच्या नेत्यांकडून सातत्याने होत असतात. संजय राऊत त्यांच्या लिखाणामधून असेल किंवा बोलण्यातून असेल देशाच्या संवैधानिक पदावर बसणाऱ्या व्यक्तींचा सातत्याने अपमान करत असतात. अशी ही इंडिया आघाडी, या इंडिया आघाडीचे सर्वच नेते आणि सर्वच एकूण जे कोणी त्यांचे पदाधिकारी असतील, पक्ष असतील, हे सातत्याने अपमान करतात. हे देशातली जनता आणि भारतीय जनता पक्ष कदापि सहन करणार नाही आणि म्हणून आज या सर्वांचा निषेध करण्यासाठी भारतीय जनता पक्ष या ठिकाणी उपस्थित आहे आणि आम्ही या सर्वांचा निषेध करतो. धन्यवाद.
सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, कल्याण जिल्ह्याच्या वतीनं आणि डोंबिवली ग्रामीण पूर्व आणि शहराच्या वतीनं जे कल्याण बॅनर्जी आहेत, तृणमूल काँग्रेसचे खासदार, यांचा जाहीर निषेध करतो. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं महाराष्ट्रभर नव्हे पूर्ण देशभर आज त्यांच्या आंदोलनाचा दिवस आहे. त्यांच्या विरोधामध्ये निषेध आंदोलन करण्यात येते. त्यांनी आपले राज्यसभेचे अध्यक्ष आणि उपराष्ट्रपती जगदीशजी धनखड यांची जी शारीरिक व्यंग असल्याची मिमिक्री केली, मिमिक्री आवाजाची केली जाते, मिमिक्री इतर गोष्टीची केली जाते, मिमिक्री कलात्मक केली जाते, ही वेगळी गोष्ट आहे. पण एखाद्याचं शारीरिक व्यंग, मग तो अपंग असेल, दिव्यांग असेल किंवा एखाद्या शारीरिक याने कमजोर असेल, अशा गोष्टीची जर मिमिक्री केली तर त्याला मिमिक्री म्हणत नाहीत, त्यांना नालायकपणा म्हणतात, त्याला गाढवपणा म्हणतात. आणि तो त्या कल्याण बॅनर्जींनी केलेला आहे. त्यांच्या विरोधात आजचं जे आंदोलन आहे, या काँग्रेसला कधीही सत्ता पचलेली नाही. भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेत आलेली आहे तेव्हापासून तृणमूल काँग्रेस आणि काँग्रेस या लोकांना भारतीय जनता पार्टीचं चांगलं कधी पटलेलं नाही. पण पूर्ण देश भारतीय जनता पार्टीच्या बाजूने, काँग्रेसच्या विरोधामध्ये पूर्ण देशभर लाट आहे आणि त्या कल्याण बॅनर्जीचं करावं तेवढं निषेध कमी आहे. आणि आज त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळेजण इथं जमलोय. लोकशाहीला मारक असे काही खासदार आहेत, त्यांना 100% निलंबित केलं पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. आणि कल्याण बॅनर्जीला आणि त्यांच्या सहकार्याला एवढंच नव्हे तर सगळ्यात फिदीफिदी लोक असतात राहुल गांधीवरती. अरे एखादा जर राष्ट्रीय पक्षाचा कार्यकर्ता पदाधिकारी असेल तर त्याने अशा गोष्टी थांबवल्या पाहिजेत. ज्यावेळेस जगदीप धनखडांची मिमिक्री कल्याण बॅनर्जी करत होते त्यावेळेस राहुल गांधी व्हिडिओ काढत होते, त्यांना थांब म्हणण्याच्या ऐवजी ते व्हिडिओ काढले. इतका मोठा नालायकपणा राहुल गांधींनी केलेला आहे, काँग्रेसने केलेला आहे, तृणमूल काँग्रेसने केलेला आहे, जे खासदार आंदोलन करत होते त्या लोकांनी केलेलं आहे. त्यांचा जाहीर निषेध आहे, याकरिताच आजचं आंदोलन आहे.